जेव्हा आम्हाला Caretakerसाठी रिक्वायरमेंट येते, त्यांची रिक्वायरमेंट समजून घेतो. मग त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही आमच्याकडचा Caretaker शोधतो आणि मग त्याला रिक्वायरमेंट सांगितली जाते की त्याला एक्झॅक्टली काय काम करायचंय. नमस्कार, मी Manasi Kulkarni. गेली पाच वर्ष Aadhar Servicesच्या माध्यमातून आम्ही Caretaker सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय. आज गेली पाचशेहून जास्त Caretaker आमच्याकडे सर्व्हिसेसमध्ये कामाला आले आहेत आणि गेले आहेत. जेव्हा आम्हाला Caretakerसाठी रिक्वायरमेंट येते, त्यावेळेला आम्ही आधी त्यांची रिक्वायरमेंट समजून घेतो. त्यांच्याशी पूर्ण वेळ काय करायचं आणि काय करायचं नाही Caretaker सर्व्हिस घेत असताना, हे आम्ही त्यांना एक्सप्लेन करतो. मग त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही आमच्याकडचा Caretaker शोधतो. त्या Caretakerची माहिती त्यांना दिली जाते, त्याला ते Caretakerची काय जबाबदारी आहे ती सांगितली जाते, त्याला एक्झॅक्टली काय काम करायचं. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर Caretakerचं व्हेरिफिकेशन, Caretaker कुठून आलाय, कुठे राहतोय, त्यांनी किती काम केलं, ह्या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन आमच्याकडे असते. सो ह्यानंतर आम्ही Caretaker प्लेस करतो. प्लेस केल्यानंतर त्याला एक आठ दिवसाचा ट्रायल पिरियड दिला जातो, ज्या ट्रायल पिरियडमध्ये तुम्ही Caretaker कसा काम करतोय, त्याचं पेशंट बरोबरचं बॉन्डिंग कसं होतंय किंवा त्याची घरातली वागणूक कशी आहे, त्याला त्या कामाबद्दलची किती जाण आहे, या सगळ्या गोष्टी अनालिसिस केल्या जातात आणि मगच ती Caretaker सर्व्हिस पुढे चालू ठेवली जाते. सो अशा अनुभवी आणि प्रशिक्षित, निरोगी, निर्व्यसनी Caretakerसाठी Aadhar Servicesला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, कारण Caretaker ही फक्त सर्व्हिस नाही तर ती एक जबाबदारी आहे. धन्यवाद.